नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या जेवायला सगळेजण. जेवण चालू आहे बघा, आता स्वयंपाक आवरला, जेवण चालू आहे. रात्री लय वेळ झाला दादांना ताईंना यायला, त्यामुळे रात्री काय व्हिडिओ घेतला नाही.
वळाकडी का जोड?
राम राम.
संपूर्ण महाराष्ट्र ओळखत ओळखलं का म्हणताय?
आयला ताटात मारा कोस करून खाल्लं पाहिजे है ना.
त्यांच्याकडची पद्धत आहे ती,
नाही, आमच्याकडे घेते ना चुरून मुरून खाते ना, पण ते आता
आमच्याकडे चुरून मुरून म्हणते, तुम्ही कुचकारून म्हणते.
आम्ही कुस्करून म्हणतो.
कुच करून म्हणते.
हा,
हा
आईच्या वर्षाला आलत बघा दादा, त्याच्यावर आज पहिल्यांदा आले तर जोडीने आली पहिल्यांदा.
हा,
म्हणून आज राहणार आहे त्या.
माझं जमलं नाही आईच्या वर्ष श्राद्धाला यायला.
हा, आजच्या दिवस मुक्काम आहे यांचा, उद्या सकाळ सकाळी येत ना ती जाणार आहेत बघा.
तर आज आम्ही जाणार आहे दुपारून.
नाही नाही नाही, अजिबात जाऊ देत नाही, अजिबात जाऊ देत नाही.
काय झालंय, आमचे दाजी वगैरे सोबत, तर मग त्यांचं घरी पाणी
दाजी पण राहते, राहते तुमचं दाजी.
हा, काय नाही अडचण.
ते नाही म्हणून राहिले, तर आज जातो आम्ही आता.
नाव त्यांचं आहे, गाव तुमचं आहे. त्यांचं नाव नुसतं पुढं करताय.
काय माणूस पाहुणा आलं ना,
आज तुम्ही गेल्यावर का म्हणला होता?
म्हणलो तुम्ही तर मग येईल ना नंतर चार आठ दिवस.
तुम्ही गेल्यावर म्हणला माझी जोडीदारी नसली का मी राहतो.
नाही ना, पाहुणं कसं एका दिवसाचा पाहुणा राहतो, बरोबर आहे की नाही?
नाही नाही, तसं काय
नाही, एका
हा,
नाही.
दिवसात दोन दिवस तर राहिलं आमच्याकडे.
आजच्या दिवस राहील, रात्री तुम्ही नऊ वाजले तुम्हाला याला.
नाही झालं ना आता, बोललो बसलो सगळ्याला व्यवस्थित.
नाही नाही, आजच्या दिवस मुक्काम टाका, उद्या सकाळच्याला जावा.
आणि अजून दर्शन करायचं आहे आम्हाला पंढरपूर.
मग ती मी काय म्हणतोय, उद्या याला जावा ना, दर्शन करून या माघारी, उद्या सकाळी तू जावा. तुम्हाला दर्शन करा पंढरपूरला जायचं जावा. आज मस्तपैकी पंढरपूर दर्शन करून या, सकाळी मुक्कामाला वाटलं तिथं.
पण झालं ना आता आपलं बोलणं बसणं झालं आता सगळं.
आयला मग मला रिपीट रिपीट लागा, तू तसं सांगतो या. काय लागा अवघड आहे या.
यायची भाषण आपली लय बदल आहे ना.
हा, जरा बदलच आहे. बदल म्हणजे आता परत भाषा बदलत राहते ना थोड्या थोड्या अंतरावर. तर हे पहा माझा मेनू किती भारी आहे.
अहो सोनूच पप्पा, त्यांनी अशी भाकर टाकली, आपण आपल्या घरी चपाती टाकतो.
हा, तर आमच्या चपात्या बी याच्यापेक्षा जाड राहत्या, अशा भाकरी टाकल्या माझ्या बहिणीनं.
जाड राहत्या.
हे कशाचे आहे ताई भाकरी?
शाबून भगरीचे
साबुदाणा आणि भगरीच्या,
गड्यान धरले नवरतन.
पिठाच्या
आणि मस्त भेंडीची भाजी. तर यांनी श्रावण पाळला होता, मी नवरात्राचा उपवास धरला. देवधर्म बी करणं पडते थोडेफार तरी, बरोबर आहे की नाही?
नाही तेवढं पाहिजे, देवाच्या नावान तर शरीराला विश्रांती भेटती या.
हा, त्याच्यामुळं माझा खाऊन पिऊन एकदम पोटभर खाऊन पिऊन कडक उपवास चालू आहे.
दूध घ्या की तुम्हाला, वाट भरून खावा.
नाही हा हा,
बाळ कुठे आपलं, झोपलं का?
भेंडी देऊ?
झोपलंय बाळ.
हा, झोपलेली.
तिथं दिवस ऐकला थोडी द्या.
आणि जसा निलेश भाऊला सपोर्ट करते सगळे, तसे आम्हाला बी करा.
हा, comedian
Yogesh Gore comedian YouTube channel आहे आमचं.
जालन्याच्या इथं बघा दादा.
हा, आणि दोन हजार बावीसला जे तर हा मी करतो चालू, थोडं बोलतो.
चालू करा, बोलत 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 चालू करा.
हा, तर यूट्यूब चॅनल चालू केलं होतं मी निलेश भाऊ सोबत, पण मला जरा लोक नाव ठेवायला लागलेत, मी बंद केलं होतं.
हा
पण एक वर्ष असं झालं की शेतीत लॉस आलो, मी लय मोठे पैसे गे, लाखभर रुपये खिशातून गेले. तर म्हणलं चला मग परत बनवू व्हिडिओ. तर मग यांच्या मार्गदर्शनाखाली यांचं बघून बघून बनवतोय मी. तर एकदा भेट द्या माझ्या आयडीला, आवडले तर मग बघू शकता परत, आहे का नाही?
ताई तुम्ही बी बसा ना.
हम्म, एकच नंबर.
नाही, नंतर बसतो.
आहे ना,
हा,
हम्म, नवरात्रीचा उपवास कसा राहतो? खाऊन पिऊन राहतो, म्हणजे पोटभर काही बी चालतं याला.
काय पण नाही चालत.
नाही, भेंडी चालती, डांगराची भाजी,
डांगरच तेवढी मला माहित नाही ती.
चटकी, शेंगदाणे, डांगर काशीफळ आणि
ताईला डांगर कळत नाही.
भोपळा असतो ना उपवासाला, त्याला डांगर म्हणते ते.
हा लाल भोपळा, लाल भोपळा आमच्याकडे डांगर म्हणते त्याला. तर एकच नंबर जेवण हाय आज मेनू.
पोट भरून कवा लाजू ना कोणी.
हम्म, दाजी पोटभर जेवा.
पलीकडचा गडी जरा लाजतो या,
नाही हो.
लास्ट पण जायचं कसं म्हणतात लगे. या सगळेजण जेवण करायला. आज बटाट्याची भाजी, चपाती आहे बघा, आणि उपवासासाठी भेंडी आणि दशमीची भाकर आहे.
हम्म,
सगळेजण या जेवण करायला.
आणि ताईकडच्या चपात्या लय आवडल्या मला खरं. आमच्याकडं नाही करत एवढं मोठ्या नाही करत, आणि भाजत्या बी लय खमकत्या.
मग
मग शिकून घ्या ना.
शिकले ना, बसल्या बसल्या शिकले ना.
हा,
घरी जाऊन भांडण करू नका म्हणजे झालं.
काय चपाती येऊन का?
मग काय,
नाही, मी आता ते मला उपवास असल्यामुळे खाल्ली नाही. आवडली असती तर भांडलोच असतो की अशी माझ्या बहिणीसारखी चपाती खाऊ घालून.
नाही बा, ताईची पूर्ण तीन चार पदरं निघते ना चपातीचे तीन.
हम्म, आपल्याकडे फक्त आपल्याकडे कधी कधी दोन बी निघत नाही.
एक बी निघत नाही.
मग तेच म्हणून राहिले, खम्मक ऐकले दादा खायला.
आहे कडक.
हा, मला रात्री बी आवडली, मी बोलून दाखवलं ताईला.
कधी येणार मग तुम्ही आमच्या गावाकडे?
तुम्ही आजच्या दिवस राहिला तर पुढच्या पंधरा दिवसात नाही, पाऊस उघडल्यावर शंभर टक्के तुमच्याकडे येणार. पण आज जर राहिला तर मग कधीच येणार नाही.
महिन्याच्या आत येणार मग आम्ही.
असं नाही, असं नाही. हा
तुम्ही आज राहिला तर, आज राहिला तर महिन्याच्या आत येणार.
आम्ही नाही बी राहिलो तरी तुम्हाला यावंच लागणार आहे,
हम्म, येत नाही.
कारण आता मी आतापर्यंत दोनदा आलो, तुम्ही
हा,
अशा येण्याला महत्व नाही, राहायला पाहिजे आजचा एक दिवस संपूर्ण.
एकदा तरी आले का?
रात्री तर आले आणि झोपूनच गेले.
नाही नाही, रात्री जेवण केले, गप्पा केल्या, नंतर झोपलो.
आजचा दिवस पाहिजे.
चपाती घ्या दादा तुम्ही.
नाही नाही घेतो.
तिखट झाली जास्त भाजी?
नाही.
हम्म, माझी मस्त झाली.
तुम्ही घ्या ताई.
नाही, मी घेते नंतर. उपवास आहे, इतक्या लवकर खाते का?
चुरून घ्या.
या ना ते, वातावरण कसं आहे आमच्याकडं सुरेश?
एकदम निसर्गरम्य वातावरण आहे.
मच्छर चावलं का?
मच्छर आम्ही आज मच्छर चावू दादा रात्री.
डोंगराळ भाग आहे ना, त्याच्यामुळं पावसाळ्यात लय भारी वाटतं इकडं.
बघायला सुद्धा नाही मच्छर इकडं.
तळं भरलेलं आहे बाजूला, इकडं फळबागा, ऊस, मक्का आणि एकदम मोकळी हवा आणि हिवाळ्यासारखी थंडी वाजत होती रात्री.
मस्त आहे.
बघायला सुद्धा मच्छर नाही इकडं.
नाही नाही, काहीच नाही, घाण नाही, काही नाही, काही नाही.
लय
स्वच्छता एकदम.
हा, आणि
स्वच्छता आहे.
चपाती घेते.
घर बी स्वच्छच आहे तुमचं.
दूध आणू का आता?
नाही नाही
दूध बी घ्या थोडंसं.
जमलं.
काय काय झालं? धुणं होत झालं. जेवूया पप्पा सोबत. आणू.
आणि ते जेवाय.
तिचं पण नाव आणू आहे का? आणू आहे, आमचं पण आणू आहे. हा,
तिचं नाव अनुज आहे, आम्ही अनु म्हणतो.
अनुजा, हा,
आम्ही पण आणू म्हणतो ना तिला.
इथं टोपण नाव आहे ना अनु.
हम्म.
हिचं नाव काय?
आरोही तिचं नाव, तिला आम्ही आणू म्हणतो.
अरे
हम्म, निकनेम.
हम्म.
तिचं अनुज आहे, त्यातलं फक्त आम्ही शॉर्टकट अनु म्हणतो म्हणतो.
आणू म्हणतो. <laughs> हिला तिथंच आणू म्हणतो.
बाळ झोपलं काय? उठलं होतं ना आता?
नाही झोपली.
नाही उठलंय, पाय हलवतंय.
हॅलो ते
आजचे दिवस निवांत राहावा आपलं, गप्पा छप्पा मारा, उद्या जावा सकाळ सकाळी.
गावात नेऊन तुम्हाला वडापाव चारून आणतो.
हम्म.
चारून आणते सोनू चपाती.
त्यांची भाषा तशी आहे.
चालेल.
हा.
आमच्याकडे गुरंढोरं चारून आणते,
हा त्याच्यामुळेच म्हणलं.
बकऱ्या शेळ्या चारून आणते,
खायला देतो तुम्हाला,
हा असं.
खाऊ घालतो.
आता नवरत्न काय तुम्हाला काय उकड बिकड चालत नाही.
नाही नाही, नाव बी घेत नाही आम्ही.
आम्ही नाव
म्हणूनच नाव घेतलं नाही, उकड घेतलं ना हो.
हा,
हा.
भाकरी घ्या दादा अजून मला.
घेतो.
तुम्ही या आमच्या गावाकडं. एक अं, सकलाती बाबा आहे जालन्याजवळ, त्यांना बोकड्या कबूल केला. ध्यानात एक आहे सोनूची मम्मी, तर तो कापाचा राहिले. ज्या दिवशी तुम्ही ये- येणार त्याच्या दिवशी सगळी तयारी करून दुसऱ्या दिवशी बोकड्या कापणार.
तुम्ही वास्तुक शांतीला आम्हाला बोलत आहे, तू कधी झाले सव्वा महिना खात नाही ते.
खात नाही ना.
अगोदर बोकडा कापू मग, बरोबर आहे का नाही?
पुन्हा वास्तुक शांती.
आंघोळ बिंघोळ करू, मग सत्यनारायण करू. गॅप ठेवू ना थोडा मध्ये, आहे का नाही?
आधी बो आधी बो बोकड्या करून दुसऱ्या दिवशी पहाटेची आंघोळ करू आपलं लवकर गिळू.
तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी करू, ते पोटात तसंच राहील ना.
बरं, भाजी कशी आहे? तुम्हाला नाही, तुम्ही तुम्हाला
चांगली मस्त नाही, चांगली
माझी भारी झाली.
मसाल्याची काय भाजी नाही.
चांगली चांगली
भाजी आहे का नाही बरी?
मस्त आहे. भाजी छान
रात्री पण चांगली होती, आता पण
आमच्या घरच्या मसाल्याचे आहे.
आहे, चपात्या चांगल्या आहे.
हम्म?
आमचा मसाला माहिती आहे का तुम्हाला? ऑर्डरसाठी असतो तो.
तुम्ही मसाला विकता ते माहिती आहे का?
त्याच मसाल्याची ही भाजी.
आता हेच सांगा ना, कशी चव त्याच्या मसाल्याची?
चांगली.
भारी आहे.
रात्री पण चांगली होती वांग्याची.
भारी ना?